संजय राऊतांना काय सल्ला द्याल तुम्ही आता?
थोबाड बंद कर, चांगलंसं असं मोठं कुलूप लाव, नाहीतर अंबुजा सिमेंट थोबड्यावर बस लावून बस.
डबल इंजिन, डबल इंजिन असं म्हणावं. दोन राणे विधान भवनामध्ये आता असणार आहेत विधिमंडळामध्ये, त्यामुळे डबल विरोधक तर राहिले.
दोन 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 तोफा आता आतमध्ये आहेत. आमचे गोपीचंद पडळकर आतमध्ये आहेत. म्हणजे लाईनअपच एवढी तगडी आहे ना, समोरच्या वाल्यांना औषधासाठी पळापळ करायला लागेल.
शेवटचा प्रश्न, एकनाथ शिंदेंना कॅबिनेटमध्ये दुसऱ्या क्रमांकावर स्थान दिलं जाते अशी चर्चा आहे. नागपूरमधला देवगिरी बंगला हा सुद्धा एकनाथ शिंदेंना
नाही, तो माझा विषय नाही. माझा बोल दिया ना मैंने, बोला ना काय.
बरं सर, संजय राऊतांना काय सल्ला द्याल तुम्ही आता?
थोबाड बंद कर, चांगलंसं असं मोठं कुलूप लाव, नाहीतर अंबुजा सिमेंट थोबड्यावर बस लावून बस.
कोकणातले दोन सख्खे भाऊ, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि मुंबईतले पण.
आता जुना प्रश्न झाला रे, आता कंटाळा आला. सख्खे भाऊ, सख्खे भाऊ, सख्खे, आता काय पुढचं विचार ना आता काय.
नाही, पण मुंबईत पण दोन भाऊ आहेत, आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई हे देखील सभागृहात आले आहेत.
कोण? ते भाऊ आहेत आपसात.
तुम्ही आमने सामने येणार आहात आता सभागृहात.
मग मला वाटलं आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे भाऊ आहे ना, हा कधी म्हणजे काय?
मावस भाऊ.
हो, मावस. मला वाटलं काय फॉल्ट आहे काय. अरे नाही, मग तुझा प्रश्न विचार. हा, अरे गिरीश कुठे चालला? हा छोडे ना मॅडम, अभी लिंक तुट गए. चलो, नाही नाही, सवाल सवाल.
पहिले पुढे दाखवा ते.